लग्न हा प्रत्येक मुलीसाठी सर्वात खास क्षण असतो. प्रत्येक मुलीला हा दिवस तिच्या आयुष्यातील सर्वात खास दिवस असावा असं वाटतं. इतर कोणत्याही मुलीप्रमाणेच केरळमधील एक नवविवाहित वधू तिच्या सासरच्या घरी खूप स्वप्न घेऊन आली. पण लग्नाच्या रात्री जेव्हा ती झोपी जाण्याची तयारी करू लागली तेव्हा पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नेमकं काय घडलं? अर्चना एक सॉफ्टवेअर डेव्हलपर आहेत. 1 मे रोजी तिचं लग्न AK Arjun नावाच्या तरुणाशी झालं. लग्नानंतर सासरी आलेल्या अर्चनानं तिचे दागिने काढून पिशवीत ठेवले आणि पहिल्या मजल्यावरील बेडरूममध्ये कपड्याच्या कपाटात ठेवले. रात्री 9च्या सुमारास अर्चनानं कपाट उघडलं तेव्हा तिच्या लक्षात आलं की दागिने गायब आहेत. दागिन्याची किंमत सुमारे 22 लाख रुपये होती. अर्चनाच्या कुटुंबियांनी तात्काळ पोलिसांना कळवले. पोलिसांनी श्वान पथकासह घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला. त्यांनी सर्व पाहुण्यांची यादी बनवली आणि शोध सुरू केला, पण काहीच सुगावा लागला नाही. पण 2 दिवसांनी असं काही घडलं की सर्वांनाच धक्का बसला. 7 मे रोजी सकाळी जेव्हा पोलीस पुन्हा एकदा घराभोवती तपासणी करत होते तेव्हा घरापासून फक्त 2 मीटर अंतरावर झुडपामध्ये एक पांढरी कापडी पिशवी आढळली. खरं तर चोरानं लग्नाच्या दिवशी चोरीला गेलेले सर्व दागिने 2 दिवसांनी घराजवळ पांढऱ्या कापडात गुंडाळून ठेवले, ज्यामध्ये बांगड्या, हार, बेल्ट, अंगठ्या, कानातले सर्व काही शाबूत होतं. पोलीस उपनिरीक्षक सनीत सिंह म्हणाले, एकही दागिना हरवला नव्हता. चोरानं पश्चाताप किंवा भीतीपोटी दागिने परत केले आहेत असं दिसतंय. फिंगरप्रिंट टीमनं बॅग आणि दागिन्यांमधून नमुने गोळा केले आहेत आणि कुटुंबातील सर्व सदस्यांचे बोटाचे ठसे देखील घेतले जात आहेत.